त्याच्यासाठीची ती भाग 2. मागील भागात आपण वाचले की महेशच्या रूममध्ये नीतू गेल्यामुळे महेशच्या रूममध्ये चांगलंच महाभारत झालं होतं. नंतर महेशने ती ज्या घरात जाईल त्या घराचं वाटोळ होईल हा श्राप देऊन तो मोकळा झाला होता. आता पुढे. काय म्हणाली तू काकू? महेश गोंधळला. रोहिणीने जीभ चावली. अरे, तिचं आणि आपलं घर वेगळं आहे का? गेली ना ती आता दुसऱ्या रूममध्ये. आता तरी शांत हो, शांता म्हणाली. रूम आवरेपर्यंत जा बाहेर बस. नारायणरावांनी राजूला आवाज दिला. राजू त्यांच्या घरातला सगळ्यात जुना आणि विश्वासू नोकर. अक्षयच्या जन्माच्या वेळी अक्षयच्या आजोबांनी त्याला आणले होते. त्याला आवाज आल्या आल्या तो तयारीतच आलेला होता. तिथे असलेल्या उषा मावशी आणि राधाताईला सोबत घेऊन तो आला होता. सोबत रूममधले बाकीचे सामान हातात होतेच. तुला माहिती होतं? नारायणरावांनी आश्चर्याने पाहिलं. ते आवाज आला ना, बऱ्याच वर्षाने हा आवाज ऐकायला आला. म्हटलं आजही रूमचं काही खरं नाही. तसाच रूम करून ठेवला असणार जसा लहानपणी करून ठेवायचे. राजूने रूमच्या आत डोकावून पाहिले. हो ना रे, एवढी वर्ष झाली पण दोघांमध्ये काहीच फरक पडला नाही. घ्या आवरून रूम, शांता म्हणाली. सगळी रूम नोकरांकडून परत लावून घेतली तेव्हा कुठे महेश त्याच्या बेडवर नीट झोपला होता. झोपल्या झोपल्या झालेली गोष्ट त्याला सारखी सारखी आठवत होती. थोड्या वेळाने त्याला काहीतरी क्लिक झालं आणि तो ताडकन उठून बसला. ओ शिट, काय झालं माझ्या हातून? ती काय विचार करत असेल माझ्याबद्दल? महेशला आता गिल्ट वाटायला लागलं होतं. नंतर त्याने विचार केला, पण मग तिला तर आयतीच संधी मिळाली होती मला त्रास द्यायची. मग तिने काहीच का सांगितलं नाही कोणाला? ती फक्त रूममध्ये का आला यावरूनच भांडत होती. नाही नाही, तिचाच काहीतरी प्लॅनच असला पाहिजे. हा विचार डोक्यात आल्यावर तो जरा रिलॅक्स झाला होता. पण चुकून का असेना ते झालंच होतं, म्हणून तो तिची माफी पण मागणार होता. तिची माफी मागायची म्हणजे ह्या विचारानेच त्याला घाम फुटला होता. इकडे ती पण पडल्या पडल्या तीच गोष्ट आठवत होती. ती झोपेत असताना तिला कोणाची तरी चाहूल लागली होती. भास असावा म्हणून तिने दुर्लक्ष केलं होतं, पण मग नंतर बाथरूमच्या दरवाजाचा आवाज आला आणि तिच्या बाजूला कोणीतरी येऊन झोपलं याची जाणीव होताच ती पुरती घाबरली होती आणि दुसऱ्याच क्षणाला तिच्या अंगावर हात पडला होता. तो लगेचच तिच्या छातीवर सरकला होता. त्या झालेल्या स्पर्शाने ती स्तब्ध झाली होती. लाईट लागल्यावर तिला महेश दिसला होता.
ती ती नीतू देसाई. दामोदर देसाई आणि आशा देसाईंची एकुलती एक मुलगी. 5 फूट उंची, रंग गोरा. उंचीला शोभेल अशी शरीरयष्टी. तिलाही नियमित जिम करण्याची सवय होती. वय वर्ष 25. हसली की गालावर छान कळी पडायची. दामोदर देसाई नुकतेच विभागीय आयुक्त या IAS रँकच्या पोस्टवरून रिटायर्ड झालेले होते. शेवटची त्यांची पोस्टिंग पुण्याला होती. मग ते मागच्या 5 वर्षापासून पुण्यालाच सेटल झाले होते. पुण्यावरून त्यांचं गाव पण जवळच होतं, त्यामुळे गावीही लक्ष द्यायला वेळ मिळायचा. दामोदर आणि नारायणराव यांची घनिष्ठ मैत्री. दोघेही शाळेपासून एकत्र. दोघांचे कुटुंब मुंबईलाच होते. पुढे दामोदर IAS officer झाला म्हणून त्याची सतत बदली होत राहायची, पण दोघांच्या मैत्रीवर त्याचा किंचितही फरक पडला नव्हता. महेश आणि नीतू लहान असताना त्यांच्या घरच्यांनी दोघांचं लग्न फिक्स केलं होतं. पण जसजसे ते मोठे होत गेले तसतसे ते एकमेकांचा रागराग करू लागले होते. दोघेही अभ्यासात तितकेच हुशार. महेश कधी दामोदरच्या घरी गेला की त्या घरात नीतू सोडून महेशचाच जग चालायचा. खूप संस्कारी असल्यासारखा तो तिथे वागायचा. त्यामुळे नीतू त्याचा राग करत होती. कधी नीतू नारायणरावांच्या घरी आली की त्यांच्या घरात नीतूचा जप चालायचा. त्यामुळे महेशकडे दुर्लक्ष व्हायचे. मग त्याला वाटायचं की तिच्या घरी तिच्याकडे कोणी लक्ष देत नाही म्हणून ती त्याच्या घरी अशी वागते. मग तोही तिचा रागराग करत होता. लहान असताना दोघे एकमेकांना भिडले की मोठी माणसे मध्ये पडल्याशिवाय दोघांची भांडण मिटायचीच नाहीत. एकदा अक्षयने प्रयत्न केला होता, पण बिचाऱ्यालाही उशीचा का असेना पण मजबूत फटका बसला होता. तेव्हापासून बच्चे कंपनीने दोघात पडण्याचे सोडूनच दिलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी नारायणराव मोबाईलसमोर डोक्याला हात लावून बसले होते. मोबाईलच्या व्हिडिओ कॉलवर दामोदर होते. तेही डोक्याला हात लावून बसले होते. रात्रीचा सगळा प्रसंग दामोदरला सांगितलेला होता. पोरं अजूनही तशीच आहेत रे, नारायणराव म्हणाले. 5 वर्षांनी भेटले आहेत तरी कणभर देखील बदल नाही. दामोदर म्हणाले. आपलं नातं मैत्रीच्या पलीकडे काही जाणार नाही असंच वाटतं आहे. नारायणराव हताश होऊन बोलले. हो ना, ही दोघे काही ऐकतील असं वाटत नाही. दामोदर, तुमच्याकडून ना कधीच काही होत नाही. शिवराम म्हणाले.
तुमची लग्नेही मीच पुढाकार घेऊन करून दिली, नाहीतर एवढ्या चांगल्या सुना आम्हाला मिळाल्याच नसत्या. काय हो काका, अजून किती जखमेवर मीठ चोळणार? दामोदरने त्याचं तोंड बारीक केलं. मग काय, त्या दोघांचं आमच्यावर सोडा. कुसुम शिवरामांकडे बघून हसत बोलल्या. आम्ही सांगतोय तेवढंच करायचं शिवराम. ठीक आहे, नारायणराव म्हणाले. आत्ता कुठे दोघांच्या चेहऱ्यावर हसू आलेले होते. नीतू इंटिरियर डिझायनर होती. मुंबईमध्ये एका ऑर्डरच्या मीटिंगसाठी आलेली होती. अर्थात ती मीटिंग नारायणराव आणि दामोदर दोघांनी मिळून प्लॅन केली होती, जेणेकरून नीतूला उशीर होऊन ती नारायणरावांकडे मुक्काम करेल म्हणून. पण त्यांची भेटच अशी भयानक झाली की दोघांच्या प्लॅनवर पाणी पसरताना दिसत होते. महेश नेहमीप्रमाणे सकाळी लवकरच उठून जिमच्या एरियामध्ये गेलेला होता. त्यांची त्यांचं घर रिनोव्हेट करताना एक जिमसाठी पण खोली बांधली होती, ज्यात जिमचे साहित्य होतं. थोड्या वेळाने नीतू पण तिथे पोहोचली. दोघांनी एकमेकांना खुन्नसपणे पाहिलं, पण नंतर महेशची नजर झुकली गेली. नीतूला जरा आश्चर्य वाटलं. महेश ज्या साहित्यावर हात ठेवेल, नीतू मुद्दाम त्याच साहित्यावर हात ठेवायची, जेणेकरून तो चिडेल. चिडून तिच्याशी भांडला की त्याला घरातला ओरडा बसेल. पण महेश आज काहीच रिप्लाय करत नव्हता. नीतूला आता करमेनासे झाले होते. महेश आणि एवढा शांत हा विचारच तिला करवत नव्हता. नंतर तिला जाणवलं की कालच्या झालेल्या प्रकारामुळे तो डिस्टर्ब झाला होता. दोघांचं वर्कआउट संपलं होतं. महेश आणि नीतू दोघेही एकदमच रूमच्या बाहेर पडण्यासाठी दरवाजाजवळ आले होते, पण महेश जरा मागेच थांबला. खूप बळ एकवटून तो बोलायला गेला. नीतूला आलेला अंदाज बरोबर निघाला होता. तिने त्याचे वाक्य तोडून बोलायला सुरुवात केली. हे बघ महेश, मी तुझा कितीही रागराग करत असले ना तरी मलाच काय, तुला जो ओळखतो ना त्या प्रत्येकाला माहिती आहे की तू स्त्रियांचा किती आदर करतोस ते. तुझ्याकडून काल जे झालं ते नकळत झालं, ज्यात वासनेचा लवलेशही नव्हता. त्यामुळे त्याचं गिल्ट तू मनात ठेवू नकोस आणि असं देवदास बनून खाली येऊ नकोस. आम्हाला आमचा तो चिडका बोकाच आवडतो. नीतू बोलून तिच्या रूमकडे निघाली. महेश तर तिला बघतच राहिला होता, कारण दुसरी एखादी मुलगी असती तर तिने आकाट तांडव केला असता, पण हिने मनातलं कसं ओळखलं? महेश मनातच विचार करत होता. तिचे असं समजदारीचे रूप त्याच्यासाठी नवीन होते. नंतर त्याला तिचं शेवटचं वाक्य आठवलं. ती त्याला चिडका बोका बोलून गेली होती. आता बोलून काहीच फायदा नव्हता, कारण ती तिच्या रूममध्ये पोहोचली पण होती. पण जाता जाता तिने त्याच्या मनातलं गिल्ट उतरून गेली होती, म्हणून तो जरा हलकं फील करत होता.
थोड्या वेळाने सगळेच नाश्त्यासाठी टेबलवर जमले होते. नेहमीप्रमाणे आजचा नाश्ता नीतूच्या आवडीचा बनवलेला होता. ते बघून महेशने त्याचे नाक मुरडले होते. महेशला नेहमीच्या अवतारात बघून नीतूला बरे वाटले. मी आज उपाशीच जाऊ का? महेश चिडून म्हणाला, ज्याची सगळ्यांनाच कल्पना होती. मी असे कसे जाऊ देईल तुला उपाशी? उषाताई त्याच्या आवडीचा नाश्ता घेऊन आल्या. उषा त्यांच्या घरी स्वयंपाकासाठी यायच्या. त्या पण महेशच्या जन्मापासूनच तिथे होत्या. महेशच्या पाठीवर अक्षय झाला, त्याच्या पाठी अंजली आणि नंतर कोमल. सगळ्यांचेच उषाताईंनी मनापासून केलेले होते. मावशी, तुलाच माझी काय ती काळजी? महेश नाश्ता करण्यात गुंग झाला. हो, आणि आम्ही दुश्मन ना? रोहिणीने लटक्या रागात महेशकडे पाहिले. करणी करणारी माणसे आली की सगळे माझ्यासोबत दुश्मनासारखेच वागतात, महेश नाश्ता खाता खाता म्हणाला. नीतूला कळले की हा टोमणा तिलाच होता ते. कावीळ झालेल्यांना सर्वच पिवळे दिसते, नीतू म्हणाली. महेश पुन्हा काही बोलेल तोच अक्षय म्हणाला, ती जिमची खोली नीट आहे ना? का रे, असे का विचारतोस? शिवरामांनी विचारले. सकाळीच दोन वादळे तिथे घोंगावून गेली आहेत. अक्षय गालातच हसायला लागला. हसायला तर सगळ्यांना येत होते, पण सगळ्यांनीच ते दाबले होते. काय करता बाबा, दोघेही चिडके बिब्बा. हसले तर इथेच सुरू होतील दोघे. त्यापेक्षा शांत राहणेच पसंत केले सगळ्यांनी. पण महेशच्या चेहऱ्यावर आता वेगळेच भाव आले होते. अक्षयचे बोलणे झाल्यावर नीतूने त्याला टेबला खालून लात मारली होती. महेशचा राग त्याच्यावर काढत होती, पण अक्षयच्या चेहऱ्यावर काहीच हावभाव नाही बघून ती गोंधळली. मग आवाज कोण काढते म्हणून तिने बाजूला बघितले तर महेशच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. तो आता नीतूकडे रागाने बघत होता. नीतूने अक्षयचे पाय समजून महेशच्या पायावर लात मारली होती. महेशचा राग महेशवरच निघाला होता. काय रे, काय झालं? असा अचानक का ओरडला? शांता म्हणाली. जिथे हडळी फिरत असतील ना तिथे काहीही होऊ शकते. महेश टेबलावरून उठला. नीतूने घाबरून नाश्त्याच्या प्लेटमध्ये डोकं खुपसलं होतं. महेशने टेबलाला एक राऊंड मारला. राऊंड मारत असताना त्याच्या हातातला चमचा पडला म्हणून तो उचलायला खाली वाकला. कोमलने पाहिले की महेश चमचा उचलायला खूपच वेळ लावतो आहे, पण ती काहीच बोलली नाही. महेश चमचा उचलून चालला गेला. त्याचं आवरलेलं होतंच. रूममधून फक्त ऑफिसची बॅग घेऊन तो त्याच्या कामावर जायला निघाला. बाकीच्यांचा नाश्ता अजूनही चालूच होता. बाय आजी, आई, काकू. महेशने तिघींना पण मिठी मारली. बाकी वरिष्ठांच्या पाया पडला.
जाताना त्याने नीतूकडे एक डेव्हिलवाली स्माईल दिली. ती स्माईल बघून नीतूला धडकीच भरली होती. नंतर त्याकडे दुर्लक्ष करत तिने नाश्त्यावर लक्ष केंद्रित केले होते. काय असेल महेशच्या डेव्हिल स्माईल मागचे कारण? ऐकू पुढील भागात. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.